मंगळूर येथील भाविक उमरा हज यात्रेसाठी रवाना. मंगळूर. इस्लाम धर्मात पाच आद्य कर्तव्य असून प्रथम कलमा म्हणजे ईश्वर एकच असून मोहम्मद पैगंबर हे त्यांचे प्रेषित आहेत. दुसरा नमाज इस्लाम धर्मातील प्रत्येक अनुयायांनी दिवसातून पाच वेळेस ईश्वराची प्रार्थना करावी. तिसरा रोजा पवित्र रमजान महिन्यात महिनाभर निर्जळी उपवास करावा याला रोजा म्हणतात. चौथे जकात आपल्या कमाईच्या किंवा प्राप्तीच्या अडीच टक्के दानधर्म करावा याला जकात म्हणतात. व पाचवे हज म्हणजे आयुष्यात एक वेळेस तरी हज मक्का यात्रा करावी याला इस्लाम धर्मातील सर्वात मोठा व पवित्र हज यात्रेसाठी तुळजापूर तालुक्यातील मौजे मंगळूर येथील दहा भाविक उमराहसाठी रविवार सोळा सप्टेंबर रोजी रवाना झाले असून जवळपास वीस दिवस ते येथील धार्मिक ठिकाणी राहून प्रार्थना करतील. यामध्ये सुलेमान मुर्शुद, फकीर मोहम्मद तांबोळी, गुलाम मकानदार, सलीम मकानदार यांच्यासह पाच महिला व पंधरा वर्षीय एका बालकाचाही यात समावेश आहे. हज उमराह यात्रेसाठी रवाना झालेल्या या भाविकांवर सोलापूर रेल्वे स्थानक येथे मुस्लिम युवकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला व मानव कल्याणासाठी, भारताच्या सुरक्षिततेसाठी, दुर्धर आजाराने त्रस्त रोगींसाठी, जे अविवाहित त्यांच्या लग्नासाठी पवित्र हज मक्का व मदिना शरीफ येथे प्रार्थना करावी अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. सदरची माहिती आमचे प्रतिनिधी शफीकभाई मणियार यांनी दिलेली आहे.
आड़े की सर को जरा उधर. ममानी ऊपर देखो, ममानी ऊपर देखो, ऊपर जरा. मुंडके रहते नहीं इधर बाया, बाया के मुंडके रहते नहीं, लय मिल नको. इधर देख खाला, ए खाला, इधर देखो, ए माँ ऊपर देख.